खानदेश शिक्षण मंडळ या शिक्षण संस्थेने महाविद्यालयाच्या आवारात केलेल्या विविध विकास कामांच्या उद्घाटनाचा भव्य सोहळा शनिवारी सकाळी दहा वाजता प्रताप महाविद्यालयाच्या प्रांगणात उत्साहात पार पडला. श्री र का केले कॉलेज ऑफ बी फार्मसीची विस्तारित इमारत, इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड टेक्नॉलॉजीची अत्याधुनिक संगणक लॅब, प्रताप महाविद्यालयातील सुसज्ज सेमिनार हॉल तसेच P B A English medium स्कूलच्या संगणक लॅबचे व्हर्च्युअल उद्घाटन करण्यात आले. पालकमंत्री गुलाबराव पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे, खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, आमदार अनिल पाटील, धुळ्याचे आमदार अनुपजी अग्रवाल, विधान परिषद सदस्य सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यासह खाशी मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराथी, कार्योपाध्यक्ष नीरज अग्रवाल, सदस्य डॉक्टर अनिल शिंदे, प्रदीप अग्रवाल, हरिभिका वाणी, योगेश मुंदडे, विनोद पाटील, कल्याण पाटील, चिटणीस प्राध्यापक पराग पाटील, प्राचार्य डॉक्टर एच डी जाधव, विश्वस्त वसुंधरा लांडगे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान पालकमंत्री नामदार महाजन, नामदार सावकारे, खासदार श्रीमती वाघ, आमदार पाटील या मान्यवरांनी खानदेश शिक्षण मंडळाच्या शैक्षणिक योगदानाचे कौतुक आपल्या भाषणातून केले. प्रास्ताविक योगेश मुंदडे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर रमेश माने व डॉक्टर ज्ञानेश्वर कांबळे यांनी केले, तर आभार नीरज अग्रवाल यांनी मानले. यावेळी नामदार गुलाबराव पाटील यांनी विद्यार्थ्यांनी ताणतणावात छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या असे आवाहन विद्यार्थ्यांना केले. पाहुयात ते काय म्हणाले.
हसलं पाहिजे माणसाने, हसलं पाहिजे. म्हणजे जे रडके लोक पटत नाही आपल्याला आयुष्यात. किती फ्रेश वाटताय तुम्ही, एकदम मोकळे वाटताय. काय होईल माझ्या मुलाचं, काय होईल अंधारात, काय ना रात काय विचार करते, रात्री झोप, तुझं मन तुझ्याशी बोलेल, तू काय करायला पाहिजे. लढण्याची ताकद ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार डोक्यामध्ये ठेवा. ज्या दिवशी तुम्हाला ताणतणाव असेल, ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती असेल, काढा छत्रपतींचा इतिहास आणि वाचा. राजे होते आमचे छत्रपती, हे राजे होते, मग त्यांना ताणतणाव नव्हता का? त्यांना अडचणी नव्हता का? त्यांनी तह केला नव्हता का? ते युद्धभूमीमध्ये हरण्याच्या चित्रामध्ये असताना समोरच्याशी तह करून किल्ले देण्याचा सुद्धा त्यांनी डोक्यामध्ये विचार आणला होता. असाच विचार जर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात केला असता तर कदाचित त्यांनीही मुंडीवर लटकून ठेवली असती. आम्ही आमदार झालोय, हे असेच नाही झालो आहे. ठीक आहे, आमच्या जातीला सगळे लोक शिव्या देतात. दुष्काळ पडला तरी शिव्या, नाही पडला तरी शिव्या, आणि तो आमचा धंदा आहे ऐकण्याचा. ज्याला शिवी ऐकता येते त्यांनी आमदार व्हावं, नाही तर होऊ नये, असा माझा स्वतःचा मत आहे. त्यामुळे हा आमचा विषय आहे. आम्ही कधी या गोष्टीचा विचार करत नाही. आम्ही पण संघर्षातनं वरती आलो, आम्ही संघर्षातनं वरती आलो. पण ठीक आहे, आता आम्हाला बदनामच करून टाकलं लोकांनी. आम्ही त्या बदनामीला बिलकुल विचार करत नाही. आमचा आमच्या मनात हीच इच्छा आहे की आम्ही लोकांच्या सेवेकरता काम करतोय. नाही जमलं तर आमच्या धंद्यात या. हे ते काय विषय नाही, हे तर कोणाला बी घेता पार्टी वांदा नाही. आमचे बी फोडतात, त्यांचे बी फोडतात, हे बी तयार आहे, हे बी घेतात, आम्ही पण तयार आहे. आव, ही परिस्थिती आहे. जाऊ द्या, गिरीश भाऊ रागाने पाहत आहे, ते यांचं भाषण शेवटचं आहे, ते मला सोडणार नाही. शिक्षण संस्था ही सेवा आहे, ही परमार्थानं देवानं ठरवलेलं एक चांगलं पुण्याचं काम आहे. इथं आलेला हा मुलगा, जसं आपण नेहमी म्हणतो की मडक्याचा आकार कुंभार देत असताना माती घासतो, माती मिळतो, माती पिळतो, तसंच संस्था करत असतात. आणि आज प्रताप कॉलेज हे मी सांगण्याची गरज नाही आहे, कारण की प्रताप कॉलेज हे आमच्या कानबाई राज्याचं नाक आहे, या भागाचं नाक आहे. किलोमीटरच्या आत शाळा द्यावी, कारण की टाय घालून घेतात, चार पाच रूम बांधता, हॅलो मामा हॅलो बाप्पा बोलला का तिथे ऍडमिशन होते, ते पोटगं अटकते. म्हणजे असा माझा स्वतःचा अंदाज आहे. आणि सध्या लोकांना काय फॅड आहे की मुलाला इंग्रजी आलं पाहिजे, आलं पाहिजे, इंग्रजी आलं पाहिजे, पण जीवनात लोणच्यासारखं आलं पाहिजे. जपानमध्ये थोडी काही इंग्रजी बोलली जाते, तिथे जापनीज बोलतात लोक. मग तो काही प्रगती नाही केलं त्यांनी. इंग्रजी आली पाहिजे, मी विरोधात नाही इंग्रजीच्या. मला जायचंय जपानमध्ये, मला जायचंय इंग्लंडमध्ये, मला येत नाही इंग्रजी, मी तुझी भाषा शिकते. वो क्या बोल रहा है बोल, आणि मैं क्या बोल रहा है उसको बोल, फरक काय पडतो त्याच्यात? त्याच्याने का मरून जाते का माणूस इंग्रजी नाही आले तर? असं काय कायदा असते का? काही काही लोक फार ते खादड उचकून उचकून इंग्रजी बोलतात. अरे बस बाबा, शेतकऱ्याला जिथं पाणी कळतं, कोणत्या उंबरच्या झाडाखाली पाणी लागेल तर तुमचे विधी तज्ञाला बी कळणार नाही. एवढा आमचा शेतकरी हुशार आहे, एवढा मजबूत आहे. त्यामुळे ठीक आहे, इंग्रजी आलीच पाहिजे, कारण ते चलनीचं नाणं आहे म्हणून ठीक आहे, ठीक आहे, इंग्रजी आली पाहिजे. पण आम्ही विरोधी पक्षातच जन्माला आलो. पंच्याण्णव मध्ये मी जिल्हा प्रमुख होतो शिवसेना, तर शिक्षण खातं सुधीर जोशींकडे होतं. तर शाळा द्या बुवा, जिल्हा प्रमुखांची शिफारस असेल तर शाळा द्या. मी येड्यानं कोणाला बी शिफारस दिली, तर काँग्रेसवाले होते दोन तीन, त्यांच्या शाळा झाल्या, मी त्यांच्या शाळेकडे पाहत राहिलो, आमच्याकडे शाळाच नाही. नंतर लक्षात आलं की शाळाचा फायदा काय होतो, मत पक्क राहतं. म्हणजे संचालक मंडळ या ठिकाणी फार हुशार आहे, ते सगळ्या पक्षांचं आहे. तांबेजी हे इतके हुशार आहे. उद्धव साहेबांचं सरकार होतं तेव्हा आमच्याकडून कॉलेज करून घेतलं.
ये सरकार देवेंद्र जी ज्यादा की, की, की चलती भाई, गिरीश भाऊ की है, वटे जाओ है ना, हाँ? तिथे जाऊन B C A M C A करून घे आणि आता अजून चालूच आहे. आभार काही करणो तो अनिल दादा ने बोलने लगाणो की कृषी को काही कर भाई, नाही तो वस्त्रोद्योग को लाभ भाई. म्हणजे जे विनोदाचा भाग आहे ना, तर तुम्ही टीव्ही वाले काही दाखवता.
खासदार स्मिताताई वाघ यांनी बोलताना सांगितले की सरकारने मुलींचं शिक्षण मोफत केलं आहे. कृषी कॉलेज येथे सुरू केले तर शेतकरी पुत्रांचा लाभ होईल. गिरीश भाऊमुळे धरणाच्या अनेक मान्यता मिळाल्या. अनिलदादा मंत्री झाले म्हणून सुप्रमा मिळाली. माजी मंत्री अनिलदादा यांनी बोलताना नामदार सावकारे यांच्याकडे नवीन सूतगिरणीची मागणी केली. तसेच महाविद्यालयात कृषी संलग्न अभ्यासक्रम सुरू करण्याची मागणी केली. तसेच पाडळसे धरण येणाऱ्या पाच ते सहा वर्षात पूर्ण होईल अशी ग्वाही दिली. यांसह धरणाचे अडवलेले पाणी शेतीच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याचे काम निरंतर सुरू आहे असे बोलत असताना आमदार पाटील यांनी माजी आमदार चौधरी यांना टोला हाणला. एकेकाळी हाताला काम आणि शेताला पाणी देणार असे म्हटले जायचे, ते आता खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकाळात खरं ठरत असल्याचे आमदार पाटील यांनी म्हटले.
गुलाब भाऊ जबाबदारी दिलेली आहे ते आदरणीय संजयजी सावकारे सावकारे साहेब फोनवर बोलण्यापेक्षा आम्हाला सुतगिरणी किंवा आम्हाला एखादी मिल सुरू करायला परवानगी दिली तर फार तुमच्याकडनं मदत होईल. एकीकडे धरणाचं काम चाललेलं आहे, ते धरण पूर्ण होईल साधारण तीन चार वर्षामध्ये, परंतु त्या धरणाबरोबरच पाडळसरे प्रकल्पात अडवलं जाणारं पाणी हे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाईपलाईनने त्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम आज अमळनेरमध्ये वेगाने या ठिकाणी जे सुरू झालेलं आहे. ज्या वेळेला शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी पोहोचेल म्हणजे याचा अर्थ पुढच्या चार पाच वर्षामध्ये एक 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 जी म्हण म्हटली जायची, हाताला काम पाहिजे आणि शेताला पाणी पाहिजे, ते मात्र तुमच्या आशीर्वादाने या तालुक्याला आता खऱ्या अर्थाने बघायला मिळतंय की शेतामध्ये पाणी जाईल आणि हाताला सुद्धा काम प्रत्यक्षमध्ये प्रत्यक्ष रूपाने आपल्याला बघायला मिळेल.
अमळनेर न्यायालय परिसरातून नऊ ऑक्टोबर रोजी चोरीस गेलेली मोटरसायकल अमळनेर पोलिसांनी अवघ्या चार तासात शोधून आरोपीला जेरबंद केले आहे.
गणपूर येथील जयपाल इंदरसिंग राजपूत यांची मोटरसायकल एम एच एकोणीस डी पी पंचेचाळीस एक्केचाळीस ही अमळनेर न्यायालयाच्या प्रवेशद्वारपाशी लावली होती. कोणीतरी अज्ञात चोरट्याने तिला चोरून नेले होते. पोलीस स्टेशनला तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी तपासाच्या सूचना केल्या. नंतर पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड यांच्या मार्गदर्शनात गुन्हे अन्वेषण विभागाचे police head constable Milind Sonar, police constable Vinod Sandanshiv, Uday Borse यांच्या पथकाने आरोपी धनंजय रवींद्र पाटील राहणार विद्यानगरी देवपूर धुळे याला शोधून ताब्यात घेतले. तो कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये तारखेवर न्यायालयात आला होता. न्यायालयाचे कामकाज आटोपल्यावर घरी धुळे येथे जाण्यासाठी त्याने त्याच्याजवळ असलेल्या मास्टर कीच्या सहाय्याने मोटरसायकलचे लॉक उघडून मोटरसायकल चोरी करून घेऊन गेला होता. यापूर्वी देखील याच आरोपीने धरणगावमधून बुलेट मोटरसायकलची चोरी केली होती. दरम्यान आगामी काळात सर्वत्र दिवाळी सण साजरा होणार आहे. बाहेरगावी जाताना नागरिकांनी घरात रोख रक्कम तसेच मौल्यवान दागिने ठेवू नये, जेणेकरून आपले आर्थिक नुकसान होणार नाही. चोरीच्या घटनांबाबत नागरिकांनी सतर्क व सजग राहण्याची आवश्यकता आहे. तसेच आपल्या घरी त्याचप्रमाणे कॉलनीमध्ये नागरिकांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावावे, जेणेकरून आपले घर व आपला परिसर हा सुरक्षित ठेवता येईल, असे आवाहन पोलीस निरीक्षक दत्तात्रय आवाहन यांनी केले आहे. महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन राज्यांना जोडणाऱ्या राज्यमार्गावरील अमळनेर तालुक्यातील जळोद ते बुधगाव पुलाखाली सुरू असलेल्या वाळू उपशामुळे पुलाला धोका निर्माण झाला आहे. महसूल प्रशासनाला जाग केव्हा येणार असा सवाल आता स्थानिक नागरिक विचारू लागले आहेत. तापी नदी पात्रातून सुरू असलेला बेकायदेशीर वाळू उपशाकडे सार्वजनिक बांधकाम विभागासह महसूलचे दुर्लक्ष स्पष्ट दिसत आहे. अमळनेर तालुक्यातील पिळोदा दहिवद दरम्यान वाहणाऱ्या चिखली नदीला पाच फुटापर्यंत पाणी असल्याने या रस्त्यावरील वाहतूक करणे धोक्याचे झाले आहे. यंदा पिंपळी येथील कोल्हापूर बंधाऱ्यात दोन पाट्या टाकून पाणी अडवण्यात आल्याने बंधाऱ्याचे बॅकवॉटर या रस्त्यापर्यंत आले आहे. पावसाळ्यात येथे बारा फूट पाणी असते, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतातून शेतमाल घरी आणता येत नाही आणि घरून मजूर किंवा इतर शेती साहित्य शेतात नेता येत नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीत ठराव करून सदर जागेवर फरशी पूल बांधावा अशी मागणी आमदार अनिल पाटील आणि खासदार स्मिताताई वाघ यांच्याकडे निवेदनातून केले आहे. पिंपळी गावाला उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवू नये म्हणून या बंधाऱ्यात सहा पाट्या टाकल्या जातात. त्यामुळे या रस्त्यावर पंधरा फूट इतके पाणी साचते. त्याचा सर्वाधिक फटका पिळोदा येथील शेतकऱ्यांना बसतो. त्यामुळे या रस्त्यावर चिखली नदीवर फरशी पूल बांधावा अशी मागणी शेतकरी मंगलेश शिंदे, अनिल शिंदे, सुरेश बडगुजर, विनोद शिंदे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे.
अमळनेर तालुक्यातील सोनखेडी येथील शेतकऱ्याने अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांची मिळालेली मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करून घ्यावे असे पत्र मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाला तहसीलदारच्या मार्फत दिले आहे. सोनखेडी येथील प्रदीप किरण पाटील असे शेतकऱ्याचे नाव आहे. सदर शेतकरी अल्पभूधारक असल्याने तीन हजार नऊशे व दोन हजार नऊशे इतकी जमा खात्यात जमा होणार आहे. ही रक्कम तुटपुंजी आहे, म्हणून ही रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करण्यात यावी असे निवेदन त्यांनी दिले आहे. अमळनेरचा सुपुत्र तथा पुण्यात पहिले शंखनाद पथकाची निर्मिती करणारे नितीन गोकुळ महाजन यांच्या पथकाने शंखवादनाचा पहिला जागतिक विक्रम पुण्यात केला असून या विश्वविक्रमाने अमळनेरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. एक हजार एकशे अकरापेक्षा अधिक शंखवादकांचा यात समावेश होता. शंखवादकांचा भारतात झालेला हा पहिलाच जागतिक विक्रम आहे. नितीन महाजन हे अमळनेर शहरातील माळीवाडा भागातील सुपुत्र आहेत.